नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हुपरी येथे साकारली अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती. हुपरी येथील लोहार समाजातील युवकांनी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. या मंदिरात श्रीराम, लक्ष्मण व सीतामाई यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. या सोहळ्यात सहभागी होत हुपरी शहरातील नागरिकांनी अयोध्यावारी केल्याचे समाधान मिळत असल्याची भावना व्यक्त केली. या मंदिराकडे पाहताना अयोध्येतील श्रीराम मंदिराचे प्रत्यक्ष दर्शन होत असल्याचा अनुभव येत असल्याची लोकांची भावना आहे. या मंदिराची थ्री डी कॉपी अवधूत सुतार व अनिकेत सुतार यांनी साकारली आहे. हिंदूराव लोहार, प्रशांत लोहार, आकाश सुतार, अमित लोहार, तुकाराम गिरी, जयदेव सुतार, रुपेश लोहार, प्रमोद लोहार यांनी यासाठी परिश्रम घेतले. या मंदिरात श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना उत्सव भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा करत महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी अनेक भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.